दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र सरकारने मुंबईच्या आझाद मैदानावर लोकशाहीचा, मी ओबीसीचा तर म्हणेलच, पण लोकशाहीचा गळा घोटून झुंडशाही पुढं गुडघे टेकलेलं उभ्या महाराष्ट्रानं आणि देशानं बघितलं, ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षण ज्यांना मिळालेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये एकूण आठशे एकसष्ट जाती आहेत. या मोठ्या संख्येनं असणाऱ्या वर्गावर अन्याय करून गेल्या काही दिवसामध्ये प्रस्थापित मराठा समाज ओबीसीचं आरक्षण छिनून घेण्याचा प्रयत्न करतोय. मी फक्त दोनच मुद्दे सांगणार आहे, कारण वक्ते जास्त आहेत, मोजकं बोलण्याची आवश्यकता आहे. मित्र हो, ओबीसीचं आरक्षण देताना जरांगे पाटलाच्या किंवा त्यांच्या मागण्या कशा बदलल्या या महाराष्ट्राच्या समोर आहेत. उल्लेख केला जातोय, कदाचित विजय भाऊला ते बोलता येणार नाही, मी सांगितलं पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण मागत असताना मराठा समाजाने अगोदर विचार करण्याची आवश्यकता होती. हा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून काकासाहेब कालेलकर आयोगापासून, बीपी मंडल आयोगापासून त्या आताच्या सुक्रे आयोगापर्यंत किंवा व्ही डी देशमुख समितीपासून जेवढ्या समित्या आल्या तेवढ्या समित्यांनी सगळ्यांनी मराठा आणि कुणबी वेगळे आहेत आणि मराठा समाज सामाजिक दृष्ट्या आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला नाही, मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देता येणार नाही असे स्पष्ट अहवाल दिलेले आहेत. त्यातले दोन राज्याच्या अहवालाचा मी उल्लेख करेन. खास करून बापट आयोग दोन हजार आठ ला जो अहवाल क्रमांक सत्तेचाळीस दिला बापट आयोगाचा, त्या आयोगाने अत्यंत स्पष्टपणे सांगितलंय मराठा आणि कुणबी वेगळे आहेत आणि मराठांना ओबीसी आरक्षण देता येत नाही.
ऑडिओ वाले भाऊ, ऑडिओ अजून पोहोचलेला नाहीये.
काय फरक आहे, काय फरक आहे मराठा आणि ओबीसी मध्ये, आपण लक्षात घेतला पाहिजे.
मीडियाला ऑडिओ पुरवा.
मी आपल्याला लक्षात आणून देईल, कुणबी कोणाला म्हणतात? काकासाहेब कालेलकर आयोगापासून, व्ही डी देशमुख कमिटीपासून कुणबी ओबीसी मध्ये आहेत. कोण आहेत कुणबी? शेतामध्ये कुळवाडी करणारा म्हणजे कुणबी आहे, कुणबी करणारा म्हणजे कुणबी आहे. आणि कुणबी करणाऱ्याचा हत्यार काय? विळा आहे, विळा. आणि मराठा समाजाचा हत्यार काय? क्षत्रिय समाज म्हणून या मराठा समाजाचा हत्यार आहे तलवार. तलवारीला धार कुणीकडून असते आपल्याला माहिती आहे. आणि कुळवाडी असणाऱ्या कुणबीच्या विळ्याची धार आतून असते. जे गोरगरिबाचं पोट भरायला धान्य कापून ते धान्य निर्माण करतंय त्याला कुणबी म्हणतात.
आणि मराठा कोणाला म्हणतात? जे दुसऱ्याच्या मुंडक्यावर तलवारी ठेवतात त्यांना मराठा म्हणतात. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये विजयभाऊ वडेट्टीवार, आपण महाराष्ट्रातल्या ओबीसीचं नेतृत्व करा. अख्खा महाराष्ट्र पंचावन्न टक्के छप्पन टक्के असलेला समाज तुमच्या पाठीमागं आम्ही सर्वजण उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास आजच्या प्रसंगी देतो आणि जास्तीचं न बोलता थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय शिवा.